आज आपण पाहणार आहोत अगदी योग्य पद्धतीने जर काम केलं तर घरामधली कामं पटापटा आणि वेळ न घालवता आणि इतर वेळेला आपल्याला मदत होईल अशा पद्धतीची होऊ शकतात. तर मी आज मस्तपैकी अशी साफसफाई करून घेते, कारण की ज्या वेळात मला टाईम मिळतो त्या टायमालाच मी साफसफाई करून घेते, कारण की इतर वेळेला जर नाही एकदम करायला गेलो तर त्याचा खूप त्रास होतो. त्यामुळे जर थोडी थोडी साफसफाई केली तर आपल्याला अजिबात त्रास होत नाही आणि घरसुद्धा स्वच्छ राहतो. तर अशा पद्धतीने मी नेहमीच साफसफाई करत असते. थोडी थोडी जिथे मिळेल त्या ठिकाणी साफसफाई करून घ्यायची, कारण की घरामध्ये रस्त्यावरती घर असल्यामुळे वाहनं जात असतात, त्यामुळे धूळ खूप उडत असते. त्यामुळे दररोजचं जर आपल्या घरामध्ये साफसफाई राहिली, हात एक म्हणजे थोडं थोडं कपड्याने पुसून घेतलं दररोज, तर अजिबात मग घरामध्ये कचरा किंवा धूळ किंवा जाळी होणार नाही. आणि आता पावसाळा असल्यामुळे कपडेसुद्धा कितीही ड्राय करून काढले तरीसुद्धा वाळत नाहीत. त्यामुळे मी थोडंसं ऊन पडलं होतं तर मग कपडेसुद्धा उन्हामध्ये थोडंसं म्हणजे खिडकीमध्ये विंडोमध्ये वाळत टाकले आणि ते लगेच मी काय करते, जेव्हा माझे कपडे व्यवस्थित वाळलेले असतात तेव्हा मी लगेचच्या लगेच घड्या घालून घेते कपड्यांच्या. आणि ज्याचे कपडे म्हणजे ओवीचे कपडे ओवीच्या ठिकाणी, काव्याचे कपडे काव्याच्या ठिकाणी आणि आमच्या आहोंचे आणि माझे कपडे असे आमचे ज्याच्या ठिकाणी आम्ही घड्या घालून ठेवते. म्हणजे काय होतं, ज्या टायमाला आपल्याला आंघोळीला किंवा बाहेर जाताना कपडे लागतात ते त्या टायमाला व्यवस्थित आपल्याला मिळतात किंवा आपले कपडे इकडे तिकडे न होता ज्या ज्या ठिकाणी आपली मुलं किंवा आपण घेऊ शकतो. तसं आमचं काव्यसुद्धा स्वतःचे कपडे स्वतः काढू शकतो. ओवीला जरी म्हटली 2.5 वर्षाची आहेच, पण तरीसुद्धा तिला म्हटलं की जा तुझे मी कपडे घेऊन ये किंवा तुला फ्रॉक घेऊन ये, तरी ती स्वतःचे कपडे स्वतः घेऊन येऊ शकते. इतकी व्यवस्थित जर आपण ठेवली ना तर आपला वेळसुद्धा वाचतो आणि घरामध्ये व्यवस्थित राहतो. आणि माझी टॉवेलसुद्धा घडी घालून ठेवलेली असतात, म्हणजे काय होतं टायमावरती ती टॉवेलसुद्धा व्यवस्थित आपल्याला मिळतात. कपडे घड्या घालून झाल्यानंतर मी काय करते, बाजारातनं जर भाजी आणलेली असेल तर मग ती त्याच्याला माती वगैरे लागलेली असते आणि आपण जेव्हा भाजी चिरायला घेतो त्या टायमाला ती धुवायला जाताना आपण एखादी भेंडीच समजा धरा, तर भेंडी मग ती चिकट राहतात, पुसायला लागतात. त्यापेक्षा जर का आपण बाजारातनं आणल्या आणल्या जर भाजी व्यवस्थित स्वच्छ करून ठेवली तर खूप छान राहते आणि टाईमसुद्धा वेळसुद्धा वाचतो. तर मग मी सुद्धा इथे भेंडी आणल्यामुळे मी ती स्वच्छ धुवून अशी म्हणजे हवेवरती वाळवून घेणार, म्हणजे ती फ्रीजमध्ये जरी ठेवली स्टोअर करून तरीसुद्धा ती व्यवस्थित पण राहतात. आणि आपण जेव्हा भाजी करू त्या टायमाला ती न धुवून घेता डायरेक्टली केली तरी चालतात आणि अगदी हातामध्ये पटकन असे मिळून जातात. म्हणजे काय होतं की भाजीचा जो धुण्याचा वेळ असतो आपण, कारण की जेव्हा आपण जेवण करतो, स्वयंपाक करतो त्या टायमाला आपली खूप घाई असते, काही बाहेर जायचं वेळ असते, काही ऑफिसला जायची वेळ असते. मग आपला ज्या वेळेला टाईम असतो त्यावेळेला जर तुम्ही अशा पद्धतीने केलं ना तर तुमचंसुद्धा टाईम नक्की वाचेल. त्यामुळे तुम्हीसुद्धा अशा प्रकारे नक्की करून पहा.
ही कोथिंबीर जास्त दिवस टिकावी म्हणून काय करावं तर या कोथिंबीरची जी देठं असतात ती खालना काढून घ्यायची आणि जी वरची पानं पानंच आहेत, कोवळी कोवळी पानं आहेत सर्व, ती सगळी काढून घ्यायची आणि मस्त अशी सगळी व्यवस्थित निवडून घ्यायची आहे कोथिंबीर.
आपण जेव्हा बाजारातनं कोथिंबीर घेऊन येतो त्या टायमाला ही कोथिंबीर पूर्ण मातीने माखलेली असते. जर ही स्वच्छ करून लवकर जर लगेच ठेवली तर ती टिकतेसुद्धा खूप आणि टायफॉइड.
आणि जी आपण एखादा पेपर घ्यायचा आहे किंवा कागद घ्यायचा आहे त्यामध्ये ही पानं व्यवस्थित गुंडाळून अशी ठेवून द्यायची आहेत, म्हणजे ती काय होतात लवकर खराब होत नाही. व्यवस्थित अशी पेपरामध्ये जर तुम्ही ठेवलीत आणि पिशवीमध्ये पॅक करून ठेवली तर कोथिंबीर आपली 15 दिवस सहजगत्या होते. अगदीच जर तुम्हाला कोथिंबीर साफ करायला वेळच नसेल तर मग ती खालची मुळं तरी कापून व्यवस्थित एका डब्यामध्ये, पण त्याच्यामध्ये पाण्याचा अंशसुद्धा राहता कामा नये. आता आपल्याकडे स्वच्छ भारत अशी स्कीम चालूच आहे आणि आपण स्वच्छ ठेवणं हे खूप गरजेचं आहे, म्हणजे भारत स्वच्छ ठेवणं हे खूप गरजेचं आहे. तर मग मी काय करते, डस्टबिनमध्ये प्लॅस्टिकची पिशवी टाकते, म्हणजे डस्टबिनसुद्धा स्वच्छ राहील आणि ओला कचरा सुका कचरा बाजूला ठेवून देते. पण ह्या डस्टबिनला तुम्ही जर प्लॅस्टिक पिशवी घातल्यामुळे बाहेरचा जो डस्टबिन असतो तो अजिबात खराब होत नाही, त्यामुळे मग डस्टबिनमध्ये प्लॅस्टिकची पिशवी नक्की घालावी. आणि आता राहिलं सकाळचं म्हणजे काम, आपण झोपेमध्ये झोपल्यानंतर आपल्याला बऱ्याच वेळा मच्छरांसाठी मच्छरची बॅट असते घरामध्ये, मग ती मच्छरची बॅट आपण चार्जिंग करायचीच विसरून जातो, मग तीच आपण आठवणीने उठल्यानंतर पहिल्यांदा चार्जिंग नक्की करून घ्यावा.
जे मी घरामध्ये प्रामाणिकपणे करते.
तेच तुम्हाला मी दाखवलेलं आहे. तर तुम्हाला आजचा ब्लॉग किंवा आजची जी डेली रुटीन आहे माझं, किंवा मी जे काय मध्ये मध्ये स्टेप बाय करत असते ते तुम्हाला आवडलं असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साईडची बेल आयकॉन दाबा, येणारे नवीन नवीन तुमच्यापर्यंत पोच होतील व्हिडिओ. आणि तुम्हाला कोणता अजून व्हिडिओ हवा आहे ते नक्की कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद. हा ब्लॉग ही व्हिडिओ.